2007 मध्ये कल्याण पूर्वेत घडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते वंडार पाटील यांचा मुलगा विजय पाटील यांच्या खून प्रकरणी कल्याण न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय दिला. तब्बल 18 वर्षांपासून सुरू असलेल्या खटल्याचा निकाल सोमवार 4 तारखेला लागला. या खटल्यात एकूण 13 आरोपी होते. त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी महेश पाटील यांच्यासह 10 जणांची निर्दोष सुटका करण्यात आली. तर विजय बाबूराव वाकडे, साजिद हमीद शेख आणि सुनील रामचंद्र भोईर या तिघांवर खुनाचे आरोप सिद्ध झाले असून न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलं. सध्या दोषी ठरवलेल्या तीनही आरोपींना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. येत्या 7 ऑगस्ट रोजी त्यांना शिक्षा सुनावण्यात येणार आहे. दरम्यान न्यायालय परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. निकालानंतर परिसरात तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. आता या आरोपींना किती वर्षांची शिक्षा होते याकडे संपूर्ण कल्याणकरांचं लक्ष लागलं आहे.
पण 2006 साली एक बाळा भोईर नावाच्या एक व्यक्तीची हत्या झाली. तर त्याच्यानंतर 10 मे 2007 रोजी त्याच्यातला जो बाळा भोईरच्या मर्डरमधला जो आरोपी होता, त्याचा ग्रामपंचायत ऑफिसमध्ये मीटिंग चालू असताना त्याचा मर्डर झाला. त्यावेळेला ग्रामपंचायत कार्यामध्ये ते ग्रामसेवक आणि ते कर्मचारी आणि गावातले इथले सभासद लोक होते. तर त्यांच्यानुसार असं का फिर्यादी 3:15च्या सुमारास कोणतरी अनोळखी लोक आले आणि त्यांनी विजय वंडार पाटील याची हत्या केली आणि निघून गेली, असा एक फिर्याद दिलेली त्या मोतीराम संपत भोईंनी 10/4/2007ला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोटल ह्या केसमध्ये 23 जणांचा एव्हिडन्स रेकॉर्ड केला आहे. त्याच्यामध्ये त्या ग्रामपंचायत कार्यालयात असलेले सभासद लोक, त्याच्यातले कर्मचारी, त्याच्यानंतर ते मैताचे 3 जण भाऊ, त्याच्यानंतर ते पंच लोक, असे एकूण 23 जणांना याच्यात एक्झामिन केलं. पण याच्यातले जे तपास अधिकारी होते ते मयत झाल्यामुळे त्यांच्या ॲब्सेंटमध्ये त्यांच्याकडून जे रायटर लोक होते त्यांना एक्झामिन केले. आता याच्यामध्ये असं झालं का 3 जणांना कन्व्हिक्शन दिले, विजय बाकाडे, सुनील भोईर आणि साजिद शेख. आणि याच्यातले 10 जण महेश पाटील आणि इतर लोकांना सोडून दिले. त्याच्यामधले महेश पाटील यांना ह्या खुनामध्ये असं बोललेलं का महेश पाटीलनी त्या ठिकाणी होताना महेश पाटीलनी हे फिर्यादी जे आहेत याच्यातले PW number 7, 8, 9 म्हणजे कुणाल पाटील, प्रदीप गायकवाड आणि तो सूरज सुधीर पाटील ह्या लोकांना महेश पाटील लोकांनी थ्रेट केलं असा महेश पाटील यांना रोल लिहिलेला आणि त्यावेळेला महेश पाटील तिथं कोर्टामध्ये त्या स्पॉटवर हजर होता. पण आमच्याकडे असा पुरावा होता का त्यावेळेला मर्डरच्या दिवशी 10 वाजून 10/4/2007ला त्या दिवशी महेश पाटील हा गोलेली गावात नसून तो कल्याण कोर्टामध्ये एक वॉरंट कॅन्सल करायला आलेला. आणि वॉरंट कॅन्सलेशनचा अशी पद्धत असते का सकाळी एक वॉरंट कॅन्सलेशनचा अर्ज द्यायला लागतो, ते मॅटर बोर्डावर घ्यायला लागतं आणि मेहरबान कोर्टात जोपर्यंत वॉरंट कॅन्सल होत नाही तोपर्यंत ते कोर्टामध्ये त्या आरोपीला हजर राहायला लागतं. मग त्या दिवशी महेश पाटील कोर्टामध्ये हजर होता असा जो कागदपत्र पुरावा जे आम्ही कोर्टामध्ये दाखल केला त्याच्यामुळे ती ॲलिबी प्रूव्ह झाली. आता मेहरबान कोर्टाने त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन मध्ये काय घेतले का सोडले हे गुरुवारी कळलं. पण आज मी त्याला ह्या 3 आरोपींना कशासाठी शिक्षा दिली, कोणत्या कलमांसाठी दिली हे आज मी तिला आपल्याला सांगता येत नाही. पण याच्यातल्या 13 जणांच्या आरोपीला अरेस्ट केलेली, त्याच्यातले 10 जणांना मुक्तता केली आणि 3 आरोपींना दोषी ठरवले आणि कोणत्या कलमाखाली दोषी ठरवले हे 7 तारखेला माहीत पडेल.